नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो आणि आपल्या उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांच्या लाडक्या बहिणींनो, आपला एक अखेरचा एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री हे पद स्वीकारलेलं आहेत आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेले आहेत. ते म्हणजेच की आपल्या विधानसभेत निवडणुकीत महायुतीचं प्रचंड मोठे यश मिळून दिसत आहे आणि 288 पैकी 230हून अधिक जागा जिंकवून देण्याचे जवळपास 2 आठवडे मुख्यमंत्री कोण होणार याबाबत चर्चा चालू होती आणि आता ते संपलं आणि आपल्या लाडक्या बहिणीसाठी थेट आपल्या सरकारने एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेली आहे. ती म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये महिना, तो म्हणजेच की 2100 रुपये प्लस आपले 3000 रुपये त्यांनी सक्रातीचे हे असे प्लस करतात. त्यांनी आपल्या लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये देण्याचा एक त्यांचा निर्णय आहे आणि तो निर्णय लवकरात लवकरच होणार आहे आणि आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ते म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणीचे खातेही त्यांनी चेक करण्याला सुरुवात केलेली आहे. आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जर पैसे असतील तर ते लवकरात लवकर काढून घेण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे तसेच पडलेले असतील तर त्या लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार नाही. कारण आपल्या लाडक्या बहिणीचे हे पैसे जर दिसून आले तर आपल्या लाडक्या बहिणी मोठ्या घरच्या आहेत असं ते समजतील आणि आपल्या लाडक्या बहिणीच्या घरी प्रॉपर्टी किती आहे तेही बघणार आहे. ते म्हणजेच की त्यांनी अटी ठरवलेल्या आहेत. त्या अटी म्हणजेच की 2.5 लाखाच्या वर ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न असेल त्या लाडक्या बहिणीला पैसे म्हणजेच की लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही आणि लाडक्या बहिणीचे पैसे हे 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असलेल्या त्या लाडक्या बहिणींना मिळणार नाही. आणि ज्या लाडक्या बहिणीच्या घरी 4 चाकी वाहन असेल म्हणजेच की ट्रॅक्टर झालं, 4 व्हीलर झाली, असे बोलेरो झाली, हे सर्व वाहने जर असतील तर त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत. आणि तेही त्या गोष्टीवर लक्ष ठेवून समोरची एक गोष्ट म्हणजेच की आपल्या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये कोणीही नोकरीला लागलेला असेल त्या लाडक्या बहिणींनाही हे पैसे मिळणार नाही. लाडकी बहीण ही लाडक्या बहिणीचेच पैसे मिळणार आहेत. अशा भारी घरच्या आणि चांगल्या घरच्या लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि असेच.